नमस्कार, आज मी तुम्हाला ना कढी बनवून दाखवणार आहे. तर ताक केलं आज ताजं ताजं. हे तांब्याभर ताक आहे आणि मग त्याच्यासाठी हे साहित्य घेतले. तर मिरची, कढीपत्ता, आलं, लसूण, खोबरं, हळद, हे बेसन पीठ आहे, मेथ्या आहेत त्या, हिंग आणि जिरं मोहरी. तर आता मी तुम्हाला दाखवते बनवून. तर आता हे सगळं साहित्य कुटून घेते. हे बघा, आता साहित्य जरा कुटून घेते. बघा, आता ही मिरची घेतली कुटायला, लसूण, मिरची, आलं, खोबरं, थोडीशी कोथिंबीर पण त्यात घालते कुटून. हे आता सगळं साहित्य चांगलं कुटून घ्यायचं. खलबत्त्यातली चव जरा वेगळीच असते, त्यामुळं खायला आपलं. हे बघा, वाटून झालेलं आहे. आता याला काढून घेते. चांगलं बारीक कुटलंय आपलं. हे बघा, आता तेल टाकलंय पातेल्यात. आता मोहरी टाकते, आता जिरं टाकून घेते, मेथ्या चार टाकते. मेथ्यानं आपल्या खमंगपणा येतो चांगला. कढीपत्ता, हिंग थोडासा, हळद अर्धा चमचा. आणि आपलं हे वाटून घेतलंय ना साहित्य, ते आता त्याच्यात घा टाकते. हे बघा, बेसन पीठ असं ता ताकातच भिजवून असं गुटळ्या फुट फोडून घेऊन टाकायचं त्या कढीत. हे बघा, आता तेलावर चांगलं परतून झाले वाटण हे. तर आता हे ताक ताक घालते.
हे बघा, हे आता आपण बेसनचं पीठ त्याच्यात कढीत. हे बघा, एक चमचा मीठ, साखर. हे आता कढी छान अशी, कलर किती छान आलाय बघू शकताय. ताज्या ताज्या ताकाची कढी भातावर, भाकरी याच्याबरोबर खायला खमंग लागते. हे बघा, झाली एक कढी आपली. आता बाउलमध्ये काढते. मस्तच कलर आलाय, छान छान अशी शिजली कढी. हे बघा, कढी झाली आपली, मस्तच अशी कढी. तर तुम्ही नक्की करून बघा. कशी वाटली ही कढी आपली केलेली कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.